महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC मार्फत वनसेवा पूर्वपरीक्षा त्याचबरोबर कृषिसेवा पूर्वपरीक्षा याचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. पाहू शकता प्रसिद्धीपत्रक, त्याचबरोबर उमेदवारांच्या अर्हताप्राप्त म्हणजेच पात्र उमेदवारांची यादीसुद्धा संकेतस्थळावर जाहीर करण्यात आली आहे. हे प्रसिद्धीपत्रक आहे. विषय पाहू शकता, महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 मधील महाराष्ट्र वनसेवा परीक्षा 2024च्या निकालाबाबत जाहीर करण्यात आलं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 मधील महाराष्ट्र वनसेवा परीक्षेचा निकाल आयोगाच्या संकेतस्थळावर दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी जाहीर करण्यात आला आहे. आणि सदर परीक्षेतून मुख्य परीक्षेकरता अर्हताप्राप्त ठरलेल्या उमेदवारांच्या बैठक क्रमांकासह नावांची यादी व गुणांची सीमारेषा आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. प्रस्तुत पूर्वपरीक्षेसाठी उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जात दिलेल्या माहितीच्या आधारे त्यांच्या पात्रता तपासण्याच्या अटीच्या अधीन राहून पूर्वपरीक्षेच्या निकालाच्या आधारे मुख्य परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांपैकी मुख्य परीक्षेसाठी विहित कालावधीत अर्ज करणाऱ्या व परीक्षा शुल्क भरणाऱ्या अर्हताप्राप्त उमेदवारांनाच मुख्य परीक्षेस प्रवेश देण्यात येईल आणि मुख्य परीक्षेसंदर्भात अधिसूचना स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. यामध्ये पाहू शकता, आवश्यक तपासणीनुसार अपात्र ठरणाऱ्या उमेदवारांची उमेदवारी आयोगाकडून कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल. या पद्धतीने जी यादी आहे उमेदवारांची जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र वनसेवा परीक्षा 2024 साठीचा निकाल आहे. त्याचबरोबर पाहू शकता, महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षा जी आहे पूर्व परीक्षा 2024 साठीचा निकालसुद्धा याच पद्धतीने जारी करण्यात आला आहे आणि सेम पद्धतीने ज्या सूचना आहेत ह्या जारी करण्यात आल्या आहेत. यामध्ये पाहू शकता, अधिकृत जे संकेतस्थळ आहे या ठिकाणी जो निकाल आहे तो चेक केला जाऊ शकतो. या पद्धतीने जी यादी आहे प्रत्येक जो जिल्हा आहे जिल्हानिहाय ही यादी जाहीर करण्यात आली आहे. उमेदवाराचा रोल नंबर आणि उमेदवाराचं नाव या ठिकाणी आहे. आणि यामध्ये पाहू शकता जी कट ऑफ आहे ती कट ऑफसुद्धा किती गुणांमध्ये उमेदवारांचं सिलेक्शन झालं आहे याचीसुद्धा कट ऑफ जाहीर करण्यात आली आहे. जो उमेदवारांची सीमांकन यादी आहे याचीसुद्धा माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे, तीसुद्धा तुम्ही चेक करू शकता. अधिकृत संकेतस्थळावर ती उपलब्ध आहे याच्याबद्दलची माहिती. तर अशा पद्धतीने पाहू शकता जो निकाल आहे MPSC मार्फतचा वनसेवा पूर्वपरीक्षा त्याचबरोबर कृषी सेवा पूर्वपरीक्षेचा निकाल जो आहे जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये चेक केला जाऊ शकतो महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 साठीचा हा निकाल जाहीर करण्यात आला आहे. कट ऑफसुद्धा आहे, कट ऑफ बद्दलची माहितीसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, ते चेक केली जाऊ शकते. या पद्धतीने जो निकाल आहे तो चेक केला जाऊ शकतो, जाहीर करण्यात आला आहे. अधिकृत जे संकेतस्थळ आहे MPSCचं त्यावर त्या निकालाबाबतची माहिती दर्शवण्यात आली आहे, ते चेक केली जाऊ शकते.
त्याचबरोबर यामध्ये या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या MPSC बाबतच्या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.